या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत पूर्व विभागातील नावाजलेले उद्योजक श्री राजय्या प्रभाकर गज्जम यांचे प्रभाकर स्टील. पत्ता: शाखा नंबर एक, Padmashali Nagar, M I D C Akkalkot road, lifeline chemical जवळ, तंबाखे फेवर समोर, सोलापूर. शाखा नंबर दोन, स्पीड शोरूम जवळ, अवंतारा लॉन समोर, M I D C Solapur. शहरातील मोबाईल चोरणारा जेरबंद, तेवीस मोबाईलसह रिक्षा व दुचाकी हस्तगत. शहर गुन्हे शाखेच्या पथकाने बाजारपेठांमधील लोकांचे मोबाईल चोरणाऱ्या संशयिताला जेरबंद केले. त्याच्याकडून तेवीस मोबाईल हँडसेट जप्त करण्यात आले आहेत. तसेच या कारवाईत चोरीच्या गुन्ह्यातील एक ऑटो रिक्षा, एक मोटारसायकल असं एकूण तीन लाख पाच हजार रुपयांचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आला आहे. या कारवाईत तीन गुन्हे उघडकीस आणून दोघांना अटक करण्यात आली आहे. शहरातील चोरीचे गुन्हे उघडकीस आणण्यासाठी पोलीस आयुक्त एम राजकुमार, पोलीस उपायुक्त डॉक्टर अश्विनी पाटील, सहाय्यक पोलीस आयुक्त राजन माने यांनी गुन्हे शाखेकडील अधिकाऱ्यांना सूचना दिल्या होत्या. त्या अनुषंगाने वरिष्ठ पोलीस निरीक्षक अरविंद माने यांच्या मार्गदर्शनाखाली दोन स्वतंत्र कारवाया करण्यात आल्या. पथकाला मिळालेल्या माहितीनुसार आरोपी सैफन नरू नुरुद्दीन बागवान, वय तीस, राहणं किसान नगर यास ताब्यात घेण्यात आले. त्याच्याकडून काळ्या रंगाची रिक्षा एम एच तेरा सी टी पाच सात तीन सहा व काळ्या रंगाची नंबर प्लेट नसलेली मोटरसायकल जप्त करण्यात आली. या कारवाईत जेलरोड पोलीस ठाणे व वळसंग पोलीस ठाण्यातील गुन्हे येथील दोन गुन्हे उघडकीस आले असून रस- तसेच गस्तीच्या वेळी आरोपी लखन तुकाराम नेरुणगी यास ताब्यात घेतले. त्याच्याकडून पांढऱ्या पिशवीत लपवलेले तेवीस स्मार्ट मोबाईल हँडसेट मिळाले. त्यापैकी एक मोबाईल जोडभावी पेठ पोलीस ठाण्यात नोंदलेल्या गुन्ह्याशी संबंधित असल्याचे निष्पन्न झाले. उर्वरित मोबाईल धारकांचा शोध सुरू आहे असे सांगण्यात आले. पोलीस निरीक्षक अरविंद माने यांच्या मार्गदर्शनाखाली फौजदार मुकेश गायकवाड, नंदराम गायकवाड, वाजिद पटेल, योगेश बर्डे, संजय साळुंखे, अजय माने, प्रकाश गायकवाड, मच्छिंद्र राठोड, बाळू काळे, सतीश काटे आदींनी ही कारवाई केली आहे. श्री राजय्या प्रभाकर गज्जम यांचे Prabhakar steel, authorise the dealer of Metaroll steel, the power of steel. आपल्या सर्वांच्या सोयीसाठी अक्कलकोट रोड एम I D सीच्या मध्यभागी M I D C police चौकीजवळ, अनंतारा लॉनच्या समोर, सोलापूर. आमच्या इथे बांधकामासाठी लागणारे सर्व साहित्य एकाच ठिकाणी. येथे बांधकामासाठी लागणारे स्टील व सिमेंट व बांधकाम साहित्य योग्य दरात मिळतील. Chettinad A C C cement, UltraTech cement, Birla Shakti, Zuari, Sagar व विकॅट सिमेंट, डॉक्टर फिक्सिट, अल्ट्राटेक कंपनीचे वॉटरप्रूफ एक्सपर्ट, ॲस्ट्रल कंपनीचे प्लंबिंग मटेरियल, अल्ट्राटेक कंपनीचे ए सी ब्लॉक, शेड तयार करण्यासाठी लागणारे पन्हाळी पत्रे, स्ट्रक्चरल आयटम तर जसे अँगल पाईप, चॅनल गर्डर आणि इतर बांधकाम साहित्य योग्य दरात उपलब्ध. प्रभाकर स्टील गज्जम येथे. प्रोप्रायटर श्री राजय्या प्रभाकर गज्जम. मोबाईल नंबर चौऱ्याण्णव तेवीस एकोणसाठ बारा एकोणसाठ किंवा ऐंशी सत्याऐंशी पंचावन्न सोळा एकोणऐंशी. शाखा नंबर एक, Padmashali Nagar, M I D C Akkalkot road, lifeline chemical जवळ, तंबाखे फेवर समोर, सोलापूर. शाखा नंबर दोन, स्पीड शोरूम जवळ, अनंतारा लॉन समोर, M I D C Solapur. आजच भेट द्या.